अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तर मित्रांनो, mahavitaranचे जे काही उमेदवार आहेत, जे की आतुरतेने वाट पाहत होते की विद्युत सहाय्यक पदासाठी ज्यांनी फॉर्म भरला होता, ज्यांची वीस आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाली होती, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं होतं, त्यानंतर त्या यादीमध्ये नंबर लागला नाही, पण जे की मेरिटच्या जवळपास होते अशा जे काही होते, जे आतुरतेने वाट पाहत होते की वेटिंग लिस्ट कधी येणार किंवा जी काही दुसरी यादी असेल की आपण मागं व्हिडिओमध्ये सांगितलं की वेटिंग न यादी न लागता दुसरी यादी येणार आहे, सिलेक्शन यादी येणार आहे. तर मित्रांनो, ती जे काही विद्य-, उमेदवार वाट पाहत होते अशांसाठी आनंदाची बातमी आहे, दुसरी यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर ही यादी, यादी जी आहे, ही जी यादी की अपंग, जसं त्यांनी नमूद केलेलं आहे की शासनाचा जो काही निर्णय आहे दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जी काही जाहिरात प्रक्रिया किंवा ही केलेला आदेश आलेला आहे की परिस्थिती जैसे थे ठेवण्याबाबत दिलं, त्यानंतर काय केलेलं आहे, जे की अपंग दिव्यांग प्रवर्ग आहे म्हणजे अपंग आहे वगळून ही काय करण्यात जाहिरात जी आहे प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे आयुक्त किंवा पुणे वगैरे त्यांचं आहे कट ऑफ पुन्हा प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांचं जे अपंग कॅन्डिडेट आहेत, जे काही दिव्यांग आहेत अशांसाठी वेगळं हे होणार आहे. पण तर मित्रांनो, त्याशिवाय हे जाहिरात झालेली आहे. तर ही अठराशे पंच्याहत्तर उमेदवारांची निवड झालेली आहे मित्रांनो. तर यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे की सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस व सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या वेगवेगळ्या विभागामध्ये होणार आहे. यासोबत तुमची जी काही जाहिरात दिली म्हणजे, अ, यादी दिलेली आहे, त्या यादीमध्ये तुमचं कोण्या तारखेला आणि कोण्या विभागामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे हे सर्व काही माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर, तर मित्रांनो, अजून असं आहे की पुढे अजूनसुद्धा तुमची जाहीर, अ, यादी येणार आहे, संकोच होऊ नका. ह्याच्यामध्ये निवड यादी, प्रतीक्षा यादी, जे काही पन्नास, आता ही जी निवड यादी दुसरी दिलेली होती, पहिल्या यादीमध्ये जे काही रिक्त जागा होत्या किंवा जे काही जॉईन झाले नाहीत अशामुळे पन्नास टक्के जागा रिक्त झाल्या होत्या किंवा राहिल्या होत्या, तर अशांसाठी ही दुसरी यादी प्रसिद्धी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सुद्धा काही असे उमेदवार आहेत की जे जॉईन होतील किंवा होणार नाहीत असे सुद्धा आहेत, त्यामुळे काही रिक्त जागा वॅकन्सी राहू शकतात. त्यानंतर तुमची वेटिंग यादी लागू शकते. त्यामुळे ज्या उमेदवारांचा निवड झाली नाही अशांनी नाराज होण्याचं कारण नाही आहे. त्यांनी फक्त थोडं सध्या वेळ द्या, वाट पहा, शक्य काही ना काही त्यांच्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, ज्यामध्ये ज्या उमेदवारांचं निवड झालेली आहे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आहे मित्रांनो. पण मित्रांनो, आता यामध्ये एक सांगण्याचं कारण असं आहे की आता तुम्ही जे डॉक्युमेंट आहे तर डॉक्युमेंटेशन क्लिअर करा. हे ती जे काही तुरळक दिवस राहिलेले आहेत, जे काही एक दोन दिवस किंवा दोन चार दिवस, त्यामध्ये सर्व काही तुमचे व्यवस्थित त्याच्यामध्ये तु जाहिरातीमध्ये जर पाहिलं तर त्यांनी सर्व काही मेन्शन केलेलं आहे. याबद्दल आपण सुद्धा व्हिडिओ घेतलेले आहेत मित्रांनो. तर यामध्ये तुमचं जे काही फॉर्म आहे, जे काही डॉक्युमेंटेशन आहे, हे सर्व काही क्लिअर ठेवा, ज्यामुळे तुमच्या कोणत्याही जे काही डॉक्युमेंट कागद पडताळणी आहे त्याच्यावर परिणाम होणार नाही आणि एखाद्या कागदपत्रावर तुमचं नाव बाद होणार नाही किंवा तुमचं जे काही नॉमिनेशन बाद होणार नाही, याचं तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. त्यामुळे तुमचं जी काही नोकरीवर परिणाम होणार नाही किंवा तुमच्या डॉक्युमेंटवर दुरुपयोग होणार नाही याची काळजी घ्या मित्रांनो. त्याबद्दल आता भेटूया मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.